चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी, शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपये पासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
काजूबीला किमान दोनशे रुपये प्रति किलो हमीभाव मिळालाच पाहिजे, यासाठी महाराष्ट्र राज्य श्रमिक शेतकरी संघटना, सिंधुदुर्ग जिल्हा फळ उत्पादक संघटना, काजू समूह गोपुरी, सिंधुदुर्ग जिल्हा कृषी पदवीधर संघ एकवटले असून शासन दरबारी काजूबी हमीभाव मागणी पोहोचविण्यासाठी सोळा फेब्रुवारी एकत्रित धरणे आंदोलन छेडणार असल्याची माहिती गोपुरी आश्रम येथील पत्रकार परिषदेत दिली. यावेळी गोपुरी आश्रमचे उपाध्यक्ष व्ही के सावंत, स्नेहसिंधू कृषी पदवीधर संघाचे हेमंत सावंत, सुनील निचम, शांताराम पाटील, कॉम्रेड अतुल दिघे, डॉक्टर नितीन मावळणकर, विलास सावंत आदी उपस्थित होते.
श्रमिक शेतकरी संघटना कोल्हापूर जिल्ह्यातून या विषयाची चर्चा करण्याकरता इथं आलो आहे. सरकारनं काजू आयात आयातीचं शुल्क कमी केल्यामुळं इथं परदेशातून काजू येत आहे आणि त्याच्या परिणामी इथल्या काजूचे दर पडत आहेत. त्यातून अशी परिस्थिती तयार व्हायला लागलेली आहे की शेतकरी काजूची शेती स्वतःहूनच नष्ट करून टाकतील आणि दुसरीकडे जातील, दुसऱ्या पिकाकडे वळायचा प्रयत्न करतील अशी स्थिती आहे. हे लक्षात घेता शासनानं आता याच्यामध्ये हस्तक्षेप करणं आवश्यक आहे आणि तातडीने काजूला दोनशे रुपये हमीभाव दिला पाहिजे. काजूचा उत्पादन खर्च काजूचा उत्पादन खर्च किलो मागे शेतकऱ्याला एकशे एकोणतीस रुपये पडतो असं दापोली कृषी विद्यापीठानंच म्हटलेलं आहे. त्याच्या दीडपट भाव हा स्वामीनाथन आयोगाप्रमाणे शासनानं दिला पाहिजे अशी मागणी श्रमिक शेतकरी संघाच्या वतीनं, त्याचप्रमाणे या सर्व संघटना एकत्र झालेल्या आहेत त्यांच्या वतीनं केली जात आहे.
काजूबीला गेल्या दोन तीन वर्षामध्ये खूपच कमी रेट मिळत आहे आणि उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आज काजूच्या बागायतदारांकडे खूपच हालाकीची परिस्थिती आहे, खूपच तो गोंधळलेल्या अवस्थेत आहे. तर याच्यासाठी या परिस्थितीमध्ये शासनाने एक ठोस हमीभाव देऊन आधारभूत किंमत द्यावी आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला तो आधार होईल. आणि या आधारासाठी आपण सर्व आम्ही शेतकरी वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून एकत्र येत आहोत आणि या शेतकऱ्यांच्या वतीने एक धरणे आंदोलन करून शासनाला शासनाकडे आम्ही हमीभावाची दोनशे रुपये किमान हमीभाव काजू मिळाला पाहिजे अशी मागणी करत आहोत.
नमस्कार, मी विलास सावंत, शेतकरी आणि फळबागायतदार संघ सावंतवाडी दोडामार्गचा अध्यक्ष. दोन हजार अठरामध्ये आमची संस्था संस्था ही स्थापन झाली आणि शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत आहे. अनेक जे प्रॉब्लेम आहेत आणि त्या शेतकऱ्याचा, काजू शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम की आम्ही मेहनतीत कुठेही कमी पडत नाही, उत्पन्न दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु जो व्यापाऱ्यांकडनं दर दिला जातो त्या व्यापाऱ्यांनी दिलेल्या दरामुळे, म्हणजे गेल्या वर्षी तो एकशे दहापर्यंत आला होता, सतरा अठरामध्ये तो एकशे चाळीस, एकशे साठ, एकशे ऐंशीपर्यंत आम्ही गेलो होतो आणि आता मागच्या एकोणीस वीसपासून तो एकशे वीस, आता काल एकशे दहापर्यंत दर आलेला आहे दोन हजार तेवीसमध्ये. त्याच्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि त्याच्यामुळे आमची सरकारकडनं अपेक्षा आहे की आपण शेतकऱ्यांना त्यांचा जो हमीभाव आहे तो उत्पन्न आधारित त्यांची जी उत्पादन खर्च आहे त्याच्या पलीकडे एक पंचवीस तीस रुपये किमान खर्च देण्यात यावा आणि ती जी पद्धत आहे ती गोवाच्या मा गोवा शासनाने एकशे पन्नास रुपये हमीभाव दिला आहे. आता गोवा शासनाने हमीभाव जर एकशे पन्नास रुपये दिला तर गोव्याची काजू बी एकदम छोटी आहे आणि त्याच्यापेक्षा एक दीड पटीने मोठी आपल्या काजू बी आहेत इथल्या, त्याच्यामुळे साधारण दोनशे रुपयाच्या आसपास हमीभाव मिळावा आणि त्यासाठी आमच्या सगळ्या संघटना या कार्यरत आहेत. आणि ह्या ठिकाणी मी एकच विनंती करीन, जसं गोवा शासनाने हमीभाव दिला त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाने पण आम्हाला.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.